पुण्यभूमी सासवड ही अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळे असलेली पवित्र भूमी आहे. याच सासवडमध्ये संत ज्ञानेश्वरांचे कनिष्ठ बंधू संत सोपानदेव यांचे समाधीस्थळ आहे. भव्य कमानीमधून मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश झाल्यानंतर आपल्याला मंदिराचा भक्कम तट दिसतो. नगरखाना असलेल्या दगडी प्रवेशद्वारामधून आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ आहे. त्यानंतर समोर असलेल्या नागेश्वर मंदिरामध्ये आपण दर्शनासाठी निघतो. हे पुरातन मंदिर असून संत सोपानदेवांच्या अभंगामध्ये या मंदिराचा उल्लेख आहे. मंदिराच्या भिंतींवर सोपानदेवी ग्रंथांमधील अभंग बसवलेले आहेत. हे अतिशय पुरातन असलेले नागेश्वराचे शिवलिंग. जुने आणि आधुनिक बांधकामाचा मिलाप आपल्याला येथे पाहायला मिळतो. मुख्य मंदिरामध्ये संत सोपानदेवांची पालखी ठेवलेली आहे. मुख्य मंदिराचा मंडप प्रशस्त असून तो लाकडी खांबांवर तोललेला आहे. दुमजली असलेल्या मंडपामधून समाधीस्थळाचे दर्शन होते. त्यानंतर आपण आतमध्ये प्रवेश करतो. आतमध्ये डाव्या बाजूस श्रीराम लक्ष्मण जानकी तर उजव्या बाजूस श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती स्थापित आहे. हे संत श्री सोपानदेवांचे संजीवन समाधीस्थळ. मंदिरावरील कलाकुसर आपल्याला मोहित करते. येथे डाव्या बाजूस दत्त मंदिर आहे.
मंदिर प्रदक्षिणा करताना आपल्याला हे गोमुख दिसते. येथे शेजारीच मुक्ताबाईंचे मंदिर आहे. त्यानंतर आपण गणेश वृक्षाकडे येतो. या चिंचेच्या खोडावर गणेश प्रतिमा दिसतात. याच गणेश वृक्षाच्या खोडामधून इसवी सन बाराशे सत्त्याण्णव साली संत सोपानदेवांनी समाधीस्थळी प्रवेश करून समाधी घेतली. चांबळी नदीच्या काठावर असलेल्या या मंदिरामधून संगमेश्वर मंदिर सहज दिसते. अतिशय सुंदर असलेल्या या समाधीस्थळाचे दर्शन किमान एकदा तरी घेतलेच पाहिजे.